सागर बोला की.
महाराजजी नमस्कार.
नमस्कार. अहो, मी बडव्याला नमस्कार केला पाहिजे, बडव्याने मला नमस्कार कसं करायचा?
नाही नाही महाराजजी, तुम्ही त्या अपेक्षा. एक विषय असा होता महाराजजी की पंढरपूर आता सध्या पूर परिस्थिती आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये पण आहे आणि बाकीच्या पण तालुक्यात पण बऱ्यापैकी आहे, जिल्ह्यात आहे.
बोला की सागर. होय,
तर आपल्या मंदिर समितीच्या वतीने जी मध्ये लोकांना जेवण दिलं आहे त्याच्याबद्दल तुमचं पहिल्यांदा अभिनंदन.
बर
एक आषाढी वारीमध्ये पहिल्यांदा पीक घेतल्यानंतर शेतकरी ही आपल्या विठोबाला देतो.
बर. तुम्हाला काय मदत पाहिजे मला सांगा, मी विचार करतो.
कमीत कमी आपल्या मंदिर समितीच्या वतीने प्रत्येकी हेक्टरी
हा,
मंदिर समितीच्या वतीने मुख्यमंत्री निधीला कमीत कमी 5 कोटीपर्यंत मदत झाली तर साहेब बरं होईल महाराज.
नाही, पण तेवढी मदत आपल्याला एकदम देता येणार नाही ना. त्याला काही शासनाचे नॉर्म्स असतात,
हा
त्याला शासनाचे काही नॉर्म्स असतात. आणि मंदिर समिती जर 5-5 कोटी रुपये जर सागर देऊ लागले तर आपल्याला पुढं खूप मोठ्या अडचणी येतील. हा, आपण करू की काहीतरी 100% योग्य, म्हणजे मंदिर समितीला शोभल अशी आपण मदत करू आणि शेतकऱ्यांना शोभल असं. पण त्याला जर शासनाने आपल्याला काय असतं, त्याचे काही नॉर्म्स करतात, त्याचे काही GR काढतात, ते जर तसं काढून जर काही केलं तर 100% मदत करतो, काळजी करू नका तुम्ही.
आपल्या मीटिंगमध्ये तर तो प्रस्ताव ठेवून शासनाला वर पाठवला तर महाराज त्याच्यात बरं होईल.
बर, बघतो त्याला कशी मदत करता येणे शक्य आहे, 100% बघतो.
म्हणजे कसं जेणेकरून आपल्या वारकरीचा भक्त म्हणजे शेतकरी आहे महाराज, मग त्याच भक्ताला आपल्या विठ्ठलांनी मदत केली तर काय हरकत नसावी.
आता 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 सगळ्यात पहिले मंदिर समितीनं फूड पॅकेज काढले सगळ्यात पहिले.
हो हो
आता रोज माढ्या तालुक्यातून प्रचंड मागणी, आता रोज 2000 फूड पॅकेज चाललेत आता.
हो महाराज, त्याच्याबद्दल तुमचा धन्यवाद.
हो, करू आपण जसं जसं
पण आमचं म्हणणं काय की कमीत कमी आपल्या मीटिंगमध्ये प्रस्ताव ठेवून शासनाला तर वर पाठवला आणि आपल्या शेतकऱ्यांना तर मदत मिळाली तर बरं होईल.
नाही नाही, शासनच सांगतंय हो देवा, देवा शासनच सांगतंय. जर 5 कोटी आपण शासनाला जर सांगितलो तर उद्या शासन अडचण निर्माण करेल आम्हाला. तरी करतो मी, तुम्ही काळजी करू नका.
ठीक ठीक, ओके,
अगदी 100% तुम्ही समाधान होताल असं करू काय तर.
चालतंय महाराज, धन्यवाद.
हो, धन्यवाद.